राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.
गत 10 दिवसांपासून कोयना परिसराला झोडपून काढलेल्या मुसळधार पावसाचा जोर शुक्रवारी सकाळपासून कमी झाला आहे आणि त्यामुळे पाणलोट क्षेत्रात पडत असणाऱ्या पावसाने धरणात येणाऱ्या पाण्याची आवक 47,799 क्युसेक आहे. गुरुवारपासून उघडलेले धरणाचे 6 वक्र दरवाजे 6 फुटांवर स्थिर ठेवण्यात आले आहे. कोयना नदीवर बांधण्यात आलेल्या कोयना धरणाची साठवण क्षमता 105 TMC असून धरणात सध्या 83.50 TMC पाणीसाठा आहे. तर धरण 79.33 भरलेलं आहे. धरणातून पाणी सोडल्याने जलपातळी नियंत्रित झाली आहे. कोयना धरणाचे 6 वक्र दरवाजे उचलून सांडव्यावरून 30,000 क्युसेक आणि पायथा विद्युतगृहातून 2100 क्युसेक्स एकूण 32,100 क्युसेक पाणी नदीत सोडण्यात आलेलं आहे. आज दिवसभर पावसाची संततधार असल्यामुळे कोयनेला 25, नवदाला 40, महाबळेश्वरला 39 मिलीमीटर पर्जन्यमानाची नोंद झाली आहे.
राज्यातील पावसाच्या आणि धरणांच्या बातम्या आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनेल सबस्क्राईब करा.